कुणाला बाया वाचवा.
चिंचवडमध्ये एका मेहुण्याने आपल्या भाऊजींची हत्या केल्याचा धक्कादायक प्रकार समोर आलेला आहे. या घटनेनंतर या प्रकरणातील तपास सुरू असून यामध्ये योगेश अनंत गायकवाड, अनिल आनंद बनसोडे आणि महेश आप्पालाल कोळी याच्यासह एका सोळा वर्षीय अल्पवयीन मुलाला सुद्धा आरोपी म्हणून ताब्यात घेण्यात आलेलं आहे. वैभव भागवत थोरात असं हत्या झालेल्या तरुणाचं नाव असल्याचं कळतंय. मात्र नेमकी ही हत्या कुठल्या कारणामुळे झाली याविषयीचे समोर आलेले तपशील आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. तसंच पोलिसांनी आतापर्यंत या प्रकरणात नेमका कुठला तपास केलाय हे सुद्धा आपण व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. नमस्कार, आपण पाहताय loksatta live. loksattaच्या प्रतिनिधींनी पोलिसांच्या हवाल्याने दिलेल्या माहितीनुसार आरोपी योगेश अनंत गायकवाड याची बहीण हत्या झालेला वैभव भागवत थोरात याची पत्नी आहे. आरोपी योगेशसह इतर आरोपींसोबत अनेकदा यापूर्वी सुद्धा मृत वैभवचे वाद झाले होते. याचा राग आरोपींच्या मनात अगोदरच होता. मात्र ज्या दिवशी हत्या झाली तेव्हा त्यांचा राग अनावर होण्यासाठी काही घटक सुद्धा कारणीभूत ठरले होते. योगेशच्या बहिणीला वैभव हा माहेरी येऊ देत नव्हता. हा राग योगेशच्या मनामध्ये अनेक दिवसांपासून घर करून होता. याचाच रागाचा वचपा काढण्यासाठी वैभव थोरात नागसेन झोपडपट्टी येथील पत्राशेडमध्ये काही जणांसोबत बसला असताना आरोपींनी अचानक जाऊन त्याच्यावर हल्ला केला. यावेळी सोबत आणलेल्या कोयत्याने अत्यंत क्रूरपणे वैभव याच्या हातावर, छातीवर व डोक्यात सपासप वार करण्यात आले, ज्यामध्ये गंभीर जखमी होऊन वैभवचा जागीच मृत्यू झाल्याचं कळतंय. दरम्यान हे सगळं घडल्यानंतर बराच वेळ वैभव रक्ताच्या थारोळ्यात पडला होता. कोयत्याने अत्यंत क्रूरपणे वार करण्यात आल्यामुळे त्याचा जागीच मृत्यू झाला होता. वैभवच्या हातावर सुद्धा पोलिसांना कोयत्याने केलेल्या वाराचे अनेक व्रण सुद्धा दिसून आले होते. तर वैभवचा जो उजवा हात आहे तो कोपऱ्यापासून अक्षरशः वेगळा झाला होता. घटनास्थळी चिंचवड पोलिसांनी तातडीने धाव घेतली. यानंतर तपासाची चक्र फिरवली आणि अवघ्या काहीच तासामध्ये आरोपींना अटक सुद्धा करण्यात आलेली आहे. दरम्यान या संपूर्ण प्रकरणाविषयी वरिष्ठ पोलीस निरीक्षक अंकुश बांगर यांनी माध्यमांशी बोलत असताना या प्रकरणाचा खुलासा केलाय. चिंचवडमध्ये पूर्ववैमनस्यातून वैभव थोरात याची मेहुण्याकडूनच काही इतर जणांबरोबर मिळून हत्या करण्यात आली. घटनेनंतर आरोपींना अवघ्या काहीच तासामध्ये अटक सुद्धा करण्यात आली होती. ही घटना दुपारी साधारण साडेतीनच्या सुमारास घडली. त्यामुळे भर दिवसाढवळ्या अशा प्रकारे हत्या होत असेल तर आरोपींवर खरोखरच पोलिसांचा अंकुश राहिलाय का हा प्रश्न सुद्धा पुन्हा एकदा उपस्थित होतोय. दरम्यान मागील काही काळामध्ये पुण्यात पिंपरी चिंचवड या भागामध्ये गुन्ह्यांचं प्रमाण वारंवार वाढताना दिसून येतंय. अगदी काहीच दिवसांपूर्वी पुण्यामधील दोन ठिकाणी सुद्धा अशाच प्रकारचा गुंड टोळ्यांचा सुळसुळाट पाहायला मिळाला. पुणे पोलिसांनी या प्रकरणांमध्ये कारवाई करत असताना अनेकदा गुंडांच्या टोळीची अक्षरशः रस्त्यामध्ये धिंड सुद्धा काढली आहे. मात्र त्यानंतर सुद्धा गुन्हेगारीचं प्रमाण काही कमी होताना दिसत नाहीये. या सगळ्या प्रकरणी नेमकी आता पोलीस काय कारवाई करणार हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे.